आणि आता दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेणार आहोत बातम्यांचा अर्धशतकमध्ये. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मोठ्या मूर्तींचं समुद्रात विसर्जन करणार राज्य शासनाचं मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. पीओपी गणेश मूर्तींबाबत नवी नियमावली न्यायालयात सादर. 5 फुटांच्या मूर्तीचं कृत्रिम तलावातच विसर्जन करणं बंधनकारक. पर्यावरण खात्याकडून स्पष्ट, तर 8 फुटांच्या मूर्तीबाबत राज्य सरकार उद्या उत्तर सादर करणार. गणेशोत्सवासाठी कोकणातल्या भाविकांकरता जास्त रेल्वे गाड्या सोडाव्यात, खासदार नारायण राणेंचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांना पत्र. मुख्यमंत्री फडणवीस आज पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं घेतलं दर्शन. संत नामदेव आणि संत जनाबाई यांच्या संजीवन समाधीला 675 वर्ष पूर्ण. या निमित्ताने नामदेव पायरीवर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महाआरती. आता virtual reality गॉगलच्या माध्यमातून विठ्ठल रुक्मिणीची महापूजा पाहता येणार. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते उपक्रमाचा शुभारंभ. आज संत नामदेवराय आणि संत जनाबाई यांच्या 675वा संजीवन समाधी सोहळा. त्यानिमित्ताने विठ्ठल मंदिराला आकर्षक फुलांची सजावट. pandharpur corridor विरोधात अनोखी पोस्टरबाजी. pandharpur तीर्थक्षेत्र बचाव समितीने लावली पोस्टर्स. देवेंद्रजी, आमचा तुमच्यावर विश्वास, तुम्ही पंढरपूरची मूळ रचना कायम ठेवाल असाही मजकूर. तुळजाभवानी मंदिरातील शिळांना तडे, देवीचा मुख्य गाभारा आणि शिखराला धोका. पुरातत्व विभागाकडून मंदिराचं शिखर हटवण्याबाबत अहवाल. तुळजाभवानीच्या 108 फुटी शिल्पाबाबत नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता. देवीच्या शिल्पातील रूप अष्टभुजा की द्विभुजा असण्यावरून मंदिराच्या विश्वस्त आणि अध्यक्षांमध्ये विरोधाभास. रायगड जिल्ह्यासह संपूर्ण कोकणाला पुढील 2 दिवस red alert. हवामान खात्याकडून उद्या आणि परवा अतिमुसळधार पावसाची शक्यता. प्रशासनाला अलर्ट राहण्याची सूचना. गर्भवती महिलेला झोळी करून रुग्णालयात नेण्याची वेळ. शहापूर तालुक्यातल्या वांद्रे ग्रामपंचायत हद्दीमधील भवरपाडा परिसरातली घटना. कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये संताप. मुसळधार पावसाने वाशिमच्या रिसोड तालुक्यातील मांगुळझनक, नावली, पिंपरी सरहद, कुकसा, पेनबोरी या गावांमधल्या नदीकाठच्या शेतांमध्ये शिरलं पाणी. मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान. वाशिमच्या रिसोड तालुक्यात पुराच्या पाण्यात ट्रक उलटला. दुर्घटनेत ट्रकच्या केबिनमध्ये अडकून चालकाचा मृत्यू. पिंपरी सरहद गावाजवळ संभाजीनगर नागपूर महामार्गावरची घटना. बुलढाण्याच्या लोणार तालुक्यातील कुंडपाळ पाझर तलावाला भगदाड. मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती सुरू. प्रशासनाने तात्काळ तलावाची दुरुस्ती करावी अशीही मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्यकारिणी 280 जणांची नवी टीम आणणार. नव्या प्रदेश कार्यकारिणीत 40% जागा ओबीसी समाजातील पदाधिकाऱ्यांसाठी राखीव. सुनील बागुल आणि मामा राजवाडेंच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला. nashikमध्ये 27 जुलैला पार पडणार पक्षप्रवेश सोहळा. वादग्रस्त विधान कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना भोवण्याची शक्यता. कोकाटेंकडील कृषी खातं काढून घेण्याचा, अन्य कोणाकडे तरी देण्याचा विचार. अजित पवार आणि तटकरे यांच्याकडे याबाबत काही महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या विचारात, सूत्रांची माहिती.
विजयकुमार घाडगे मारहाण प्रकरणी सूरज चव्हाण पोलिसांना शरण. चव्हाणसह 10 जण पोलिसांच्या ताब्यात. पोलिसांना शरण आल्यावर लगेचच सूरज चव्हाणला जामीनही मंजूर. लातूर तुळजापूर महामार्गावर छावा आणि सर्वपक्षीय नेत्यांचा रास्ता रोको. सूरज चव्हाणांवर 307 गुन्हा दाखल करा, तसंच कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्या मागणी करता आंदोलन. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण. 11 जणांविरोधात गुन्हा दाखल, 9 जण पोलिसांच्या ताब्यात. लातूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांची माहिती. राजू शेट्टींनी घेतली साखर आयुक्तांची भेट. थकीत FRP कारागृह घोटाळा, साखर कारखानदार आणि राज्य साखर संघाबाबत दोघांमध्येही चर्चा झाल्याची माहिती. अमरावतीमध्ये बँक मॅनेजरला बच्चू कडूंची फोनवरून धमकी. शेतकऱ्यांकडून कर्जाची सक्तीची वसुली कराल तर तिथेच ठोकणार, सक्तीने वसुली केली तर सोडणार नाही, बच्चू कडूंची धमकी. अभिनेत्री tanushree dutta पुन्हा एकदा सोशल मीडियावर भावनिक व्हिडिओद्वारे चर्चेत. स्वतःच्याच घरात आपला मानसिक छळ होत असल्याचा व्हिडिओ केला पोस्ट. समस्येचं कारण अद्याप अस्पष्ट. nana patekar आणि बॉलिवूडमधील माफिया गँगकडनं छळ होतोय. अभिनेत्री tanushree दत्ताचा गंभीर आरोप. अन्नामध्ये काहीतरी मिसळलं, पाठलाग केला जात असल्याचाही दावा. tanushree दत्ताकडून नाना पाटेकरांवर गंभीर आरोप. तनुश्रीच्या घरी जाऊन पोलिसांकडून विचारपूस, मात्र तक्रार देण्यास नकार दिल्याचीही माहिती. कल्याण मारहाण प्रकरण receptionist ने आधी आरोपी झाच्या वहिनीला कानाखाली मारल्याचं उघड. receptionist आधी मारहाण केल्यामुळे आरोपी झा याच्याकडनं मारहाण, सीसीटीव्हीचं फुटेज समोर. कल्याण मारहाण प्रकरणाचं फुटेज कट करून दाखवले जात आहे. gokul jhaच्या आईचा गंभीर आरोप. receptionist सुनेला आधी शिवीगाळ receptionist ने केल्यानं आपल्या मुलाने मारहाण केली, तरुणाच्या आईचा आरोप. मारहाण चुकीचीच आहे, gokul jha याला शिक्षा होईलच, मात्र मोठा मुलगा रणजित निर्दोष, gokul jha याच्या आईची प्रतिक्रिया. घटनेबाबत खेदही व्यक्त. वारंवार मराठी माणसांवर हल्ले होणार असतील तर हा विषय येणाऱ्या अधिवेशनात मांडणार, आमदार राजेश मोरेंची कल्याणमधल्या तरुणीला झालेल्या मारहाणीनंतर प्रतिक्रिया. मनसे नेते प्रकाश भोईर यांनी घेतली कल्याण प्रकरणातल्या पीडित मुलीची भेट. घडलेल्या घटनेनंतर तरुणी शॉकमध्ये असल्याची डॉक्टरांनी माहिती दिली आहे. भोईर यांची प्रतिक्रिया. कल्याणमधील मारहाण प्रकरणी gokul jha आणि भाऊ ranjit jha 2 दिवसांची पोलीस कोठडी. खासगी रुग्णालयात काम करणाऱ्या receptionist तरुणीला बेदम मारहाण प्रकरणी कोठडी. आरोपी gokul jha याचा जुना व्हिडिओ समोर. तीक्ष्ण हत्याराने वार करतानाचा व्हिडिओ. हा व्हिडिओ पोलीस कोर्टात दाखवणार. आरोपी gokul jha याने आपली ओळख लपवण्यासाठी लुक बदलल्याची माहिती समोर. gokul jha याने केस बारीक केले, नेहमीसारखा पोशाख परिधान न करता टी शर्ट परिधान केल्याची माहिती. ठाण्यातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याकडून तरुणावर तलवारीने वार, पार्किंगच्या वादातनं मारहाण केल्याची माहिती. जखमी तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू. सेवानिवृत्ती जवळ आलेल्या अधिकाऱ्यांना बढती, मात्र कर्मचाऱ्यांना बढती नाकारली जाते. बेस्ट कामगार सेनेचा आरोप. सेवानिवृत्ती अवघ्या 15 दिवसांवर आलेली असताना अधिकाऱ्याला बढती देण्यात आल्यानं कामगार सेना आक्रमक. nashikच्या नांदगावात ठाकरे सेनेचा रास्ता रोको. गिरणा धरण, 56 खेडी पाणीपुरवठा योजना, रेल्वे थांबा, अंडरपासमधील साचलेल्या पाण्याच्या समस्या यासह इतर प्रश्नांबाबत प्रशासनाला दिलं निवेदन.
यवतमाळच्या MIDC परिसरात असलेल्या रेमंड कंपनीतील कामगारांचं गेल्या 2-3 दिवसांपासून आंदोलन सुरू. 17 महिन्यांपासून पगारवाढ थांबल्यानं कामगारांनी कंपनीच्या गेटवर ठिय्या मांडला. रत्नागिरीतील रजिवडा येथील बांगलादेशी वस्तीचं नाव बदलणार, श्रीदेव विश्वेश्वर मंदिर मार्ग असं नामकरण करण्याचे उदय सामंत यांचे आदेश. nashik मधील बांगलादेशी घुसखोरांचं गुजरात कनेक्शन. सुरतमध्ये आधार कार्ड बनवून nashik मध्ये दिला जातो आश्रय. 4 बांगलादेशी महिलांसह एका एजंटला अटक. महाडच्या तळीये दरड दुर्घटनेतल्या काही कुटुंबांना अजूनही घरं नाहीत. 44 घरांसाठी रायगड जिल्हाधिकाऱ्यांकडून कोकण मंडळाला जमीनच नाही. कोल्हापूरच्या पट्टणकोडोली येथे अमावस्येच्या रात्री भानामतीचा प्रकार. बाहुली पूजन करून कांदे, लिंबू, बटाटे, लसूण, वांगी ठेवली. nashik च्या लोहशिंगवे येथे धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर पिंजऱ्यात कैद. नदीकाठचा परिसर असल्यामुळे बिबट्याचा वावर. येत्या सप्टेंबर महिन्यात नव्या उपराष्ट्रपतींची निवड होण्याची शक्यता. पंतप्रधान मोदी परदेश दौऱ्यातून परतल्यानंतर याबाबत निर्णय होण्याची शक्यता. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगेंचा जगदीप धनखड यांना फोन. जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपतीपदाचा अचानक राजीनामा दिल्यावर खरगे यांनी धनखड यांच्याशी साधला संवाद. तब्बल 5 वर्षांच्या कालावधीनंतर चीनी नागरिकांना भारतीय व्हिसा मिळणार. चीनी नागरिकांना भारत सरकारकडून पर्यटक व्हिसा मिळणार. उद्यापासून चीनी नागरिकांना मिळणार भारताचा व्हिसा. आधार, मतदान ओळखपत्र आणि रेशन कार्ड विश्वासार्ह कागदपत्र नाहीत. निवडणूक आयोगाची सुप्रीम कोर्टामध्ये धक्कादायक माहिती. इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटीतही भारतीय कर्णधार शुभमन गिलने गमावला टॉस. कर्णधारपद स्वीकारल्यावर सलग चौथ्यांदा नाणेफेकीचा कौल जिंकण्यात शुभमन अपयशी. मँचेस्टर कसोटीसाठी भारतीय संघामध्ये 3 बदल. नितीश रेड्डी आणि आकाशदीपच्या जागी शार्दुल ठाकूर आणि अंशुल कंबोज भारतीय संघात, तर करुण नायर ऐवजी साई सुदर्शन टीममध्ये. हरियाणाच्या अंशुल कंबोजचं कसोटी पदार्पण. मँचेस्टर कसोटीमध्ये भारताच्या अंतिम 11मध्ये स्थान. टेस्ट कॅप मिळवणारा अंशुल भारताचा 318वा खेळाडू.